काँग्रेसची नंदुरबारमध्ये पुन्हा घरवापसी. माजी मंत्री पद्माकर वळवी यांचे आगमन, भाजपच्या आरोपांना सडेतोड उत्तर. नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणात एक मोठी घडामोड घडली आहे. काँग्रेसचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी अखेर आपल्या घरवापसीचा मार्ग निवडला आहे. विविध पक्षांमध्ये प्रवेशाच्या चर्चांनंतर त्यांनी काँग्रेस पक्षातच प्रवेश केल्याने नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्यासह काँग्रेसच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. भाजपच्या काँग्रेस संपली या आरोपाला थेट प्रत्युत्तर. पक्षाची धुरा हाती घेताच पद्माकर वळवी यांनी भाजपच्या काँग्रेस संपली या आरोपाला जोरदार प्रत्युत्तर दिले. भाजप सतत आरोप करत आहे की काँग्रेस संपली आहे, पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. काँग्रेस पक्ष हा कोणत्याही नेत्याच्या भरवशावर चालत नाही, तर तो सर्वसामान्य लोकांच्या बळावर उभा आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. त्यांच्या या वक्तव्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. योग्य उमेदवार द्या, काँग्रेसला सुवर्णकाळ येईल. येणाऱ्या निवडणुकांबद्दल बोलताना वळवी यांनी काँग्रेसच्या भविष्याबद्दल सकारात्मकता व्यक्त केली. जर काँग्रेसने येणाऱ्या निवडणुकांमध्ये चांगले आणि जनतेला मान्य होणारे उमेदवार दिले, तर निश्चितच काँग्रेसला चांगले दिवस येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांनी काँग्रेसला सामान्य जनतेचा पक्ष म्हणून संबोधले आणि पक्षाची भूमिका लोकाभिमुख असल्याचे अधोरेखित केले. नंदुरबारमध्ये काँग्रेसला नवी उभारी. पद्माकर वळवी यांच्या आगमनामुळे नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा जोमाने कामाला लागण्याची चिन्हे आहेत. जिल्ह्यात भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांना आता काँग्रेसकडून जोरदार टक्कर मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेस पूर्णपणे विरोधी पक्षाच्या भूमिकेत ठामपणे उभी राहणार असल्याचे संकेत वळवी यांनी दिले आहेत. त्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसची बाजू सावरली असून येत्या काळात नंदुरबारच्या राजकारणात काँग्रेस एक निर्णायक शक्ती म्हणून उदयास येऊ शकते. E Marathi news network.
मी ऑलरेडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचाच होतो. मध्यंतरी काही काळ मी इतर पक्षात पक्षांतर केलं असेल, परंतु माझे विचार सर्व काँग्रेसचेच आहेत आणि काँग्रेसच्या काँग्रेसचे माझ्यावर उपकार आहेत आणि काँग्रेसच्या कार्य काँग्रेसच्या सर्व या कार्यकाळामध्ये माझं योगदान आहे. मी पार्टीसाठीच काम केलेलं आहे. काँग्रेसचे सामान्य कार्यकर्ता म्हणून मी जे काम केलं, पुढे नेतागिरीमध्ये आमदार मंत्रिपदापर्यंत पोहोचलो. पण ज्या ज्या पदावर होतो किंवा ज्या जे अधिकार मान्य असेल पार्टीच्या लेवलला प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष होतो, मी माझं काम करतच होतो. काही तात्काळ असे छोट्या मोठ्या गोष्टींमुळे थोडंसं हे झालं होतं वातावरण, त्याच्यामुळे मी एखाद वर्ष बाहेर होतो पार्टीच्या. पण काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाकडे मी दिलगिरी व्यक्त केली. काँग्रेस पक्षाने मला पुन्हा घेतलं. पुन्हा मला पक्ष कार्यामध्ये पक्ष जो आदेश देईल तो मला मान्य राहील आणि काँग्रेसचे विचार हे तर माझे ऑलरेडी रक्तामध्येच भिनलेले आहेत. त्याच्यामुळे मी जे भविष्यामध्ये येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक असेल, काँग्रेसचे जे आदेश असतील किंवा महाविकास आघाडीच्या अनुषंगाने जे जे उमेदवार म्हणा किंवा एकूण प्रचार नीती असेल त्याच्यामध्ये मी सहभागी होईल आणि पक्षाचा प्रचार आणि पक्षाला निश्चितपणे अजून पुनर्वैभव प्राप्त करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. आता भाजपवाले सांगतायत की काँग्रेस संपलेली आहे, पण मुळात पहिले भाजपला काँग्रेसशी टक्कर देण्याच्या अगोदर त्यांचे स्वपक्षीयांशी त्यांना टक्कर द्यावी लागणार आहे. युतीच्या युतीच्या लोकांशी टक्कर द्यावी लागेल, नंतर काँग्रेसचा विचार करावा लागेल. आणि काँग्रेस तर पूर्णपणे विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये आहेच. निश्चितपणे नंदुरबार जिल्ह्यात जर म्हटलं तर काँग्रेस काही संपल्याचा विषयच नाही आहे. काँग्रेस पक्ष नेते चालवत नाही, काँग्रेस पक्ष हे सामान्य माणूस चालवतो. सामान्य माणूस सर्व ती निवडणूक असो, प्रचार असो, सामान्य माणूस आपल्या अंगावर घेतो. त्यामुळे काँग्रेसला कोणता धोका नाही. राहिला प्रश्न, चांगले जर उमेदवार आम्ही देऊ शकलो किंवा चांगले उमेदवार लोकांनी जर पार्टीला सुचवले आणि पक्षाने मान्यता दिली तर निश्चितपणे पक्षाचे उमेदवार आणि एकूण याच्यामध्ये पक्षाचे जे उमेदवार आहेत चांगले जर असले, पक्षाची शक्ती हे सर्व जर एकत्रित काम केलं तर निश्चितपणे चांगला रिझल्ट येणार आहे. त्याच्यामुळे काँग्रेस संपली हे जे भाजपचं म्हणणं आहे ते सपशेल खोटं आहे आणि ते निवडणुकीमध्ये दिसून.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.